लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
तेलंगणा राज्यात जूनमध्ये अंमली पदार्थ तस्करीची मोठी कारवाई झाली. या गुन्ह्यात panchvati पेठफाटा या परिसरातून संशयित लक्ष्मी ताठे आणि त्यांचा मुलगा विकास ताठे यांना तेलंगणाच्या वारंगल कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या दामेरा पोलीस ठाण्यात पथकानं बुधवारी अटक केलेली आहे. panchvati पोलिसांच्या मदतीनं तेलंगणा पोलिसांनी ही कारवाई केली आहे. दुपारी तेलंगणा पोलीस या मायलेकाला घेऊन पंचवटीतून रवाना झाल्याचं सूत्रांकडून सांगण्यात आलं. अंमली पदार्थ विरोधी कारवाई करताना तेलंगणा राज्याच्या वारंगल पोलीस आयुक्तालयाअंतर्गत येणाऱ्या दामेरा पोलिसांनी गांजाच्या तस्करी प्रकरणात नाशिकच्या panchvati भागात बुधवारी कारवाई केली. दामेरा पोलिसांचे पथक पंचवटीत आलेले होते. panchvati पोलिसांना त्यांनी कारवाईबाबत माहिती देऊन एक पथक सोबत घेत संशयित ताठे मायलेकाला ताब्यात घेतले. या प्रकरणी panchvati पोलीस ठाण्यात नोंद करत पथक दामेराकडे रवाना झाल्याचं सांगण्यात आलेलं आहे. दामेरा पोलिसांनी 8 जून 2024 रोजी त्या भागात 190 किलो गांजा पकडलेला होता. या प्रकरणात बीड अहमदनगर येथून 2 तस्करांना अटक केली. त्यांच्या चौकशीत हा गांजाचा साठा नाशिकच्या panchvati भागात ताठे नामक महिलेकडे पोहोच केला जाणार असल्याची माहिती समोर आलेली होती. यामुळे पोलिसांनी नाशिकमध्ये येऊन लक्ष्मी आणि विकास या दोघांना ताब्यात घेतलेला आहे. यापूर्वी 2018 आणि 2019 साली नाशिकमध्ये गुन्हे शाखांच्या पथकांनी गांजा तस्करीमध्ये लक्ष्मी ताठे आणि अन्य संशयितांना अटक केलेली होती. तुषार ढेपले, nashik news, Nashik.